आवाज इतका लहान. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांची तीनशेवी जयंती आपण साजरी करतो आहे, त्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या सभेमध्ये आपल्याला संबोधित करण्याकरता उपस्थित झालेले भारताचे लोहपुरुष, भारत सरकारचे कणखर आणि कर्मठ केंद्रीय गृह आणि सहकारिता मंत्री श्री अमितभाई शहा यांचं अख्ख्या नांदेडच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. मंचावर उपस्थित आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, रावसाहेब पाटील दानवे, पंकजाताई मुंडे, अतुलजी सावे, मेघनाताई बोर्डीकर, भागवतजी कराड, अजितजी गोपचेडे, बाबूसिंग महाराज, संजयजी कोडगे, तुषारजी राठोड, राजेशजी पवार, भीमरावजी केराम, जितेशजी अंतापूरकर, श्री जयाताई चव्हाण, किसनराव वानखेडे, संजयजी केणेकर, संतुकराव हंबर्डे, किशोरजी देशमुख, तानाजी मुटकुळे, आमदार विक्रांत पाटील, माधवीताई नाईक, चैतन्य देशमुख, अमरनाथजी राजूरकर, मारुतराव कवले, राम पाटील रातोळीकर, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, कारण निवडणुकीनंतरची आपली ही पहिलीच सभा आहे आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या आशीर्वादाने जो दणदणीत विजय आपल्याला मिळालेला आहे त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आज खरं तर आपण सगळे लोक माननीय अमित भाईंना ऐकण्याकरता आलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात पाऊस देखील चालू आहे. खरं म्हणजे राज्यभरातच पाऊस चालू आहे, त्यामुळे थोडी चिंता देखील मला आहे. पण आपल्या सगळ्यांना आज अमित भाईंनी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आपल्याला कल्पना आहे की नुकतंच ऑपरेशन सिंदूर हे पार पडलं. या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय सेनेने शौर्य दाखवलं, त्या भारतीय सेनेला मी सलाम करतो आणि आपल्या पंतप्रधानांना या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. बंधू भगिनींनो, भारताने आपली ताकद काय आहे हे या लढाईच्या माध्यमातून दाखवून दिलं. पाकिस्तानमधले दहशतवादाचे अड्डे केवळ पाक व्याप्त काश्मीरमधले नाही, पाकिस्तानातले अशा ठिकाणी त्यांनी अड्डे बनवले होते, त्यांना वाटायचं इथे भारत पोचूच शकत नाही. त्यांना माहिती नव्हतं की दोन हजार चौदा नंतर मेक इन इंडियामध्ये मोदीजींनी कुठले अस्त्र तयार केलेले आहेत, त्या अस्त्रांनी थेट दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. आणि आपण बघितलं सगळ्या दहशतवाद्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम त्या ठिकाणी माननीय मोदीजींच्या माध्यमातून आपल्या सेनेने केलेलं आपण बघितलं. एकीकडे आपल्या सेनेचं अभिनंदन करताना माझ्यासमोर प्रश्न पडतो, सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक, सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत, पण राहुल गांधी काय झालं समजत नाही. प्रश्न विचारतायत, किती विमान पडले, कसे पडले, काय पडले. म्हणजे जे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही, कारण त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी विचारतायत. बरं, त्यांचे चेले चपाटे हे त्यांच्यापेक्षा गैर परवा एक चेला चपाटा म्हणाला म्हणाला हे चायनाचे पंधरा पंधरा हजार रुपयाचे ड्रोन त्या ठिकाणी आले आणि त्याला पंधरा पंधरा लाखाचे आपण मिसाईल सोडले. आता या मूर्खांना हेही माहिती नाही की शेतीमध्ये फवारणी करण्याचे ड्रोन आणि बॉम्ब घेऊन येणाऱ्या ड्रोनमध्ये काय अंतर आहे. इतके मूर्ख आहेत. अरे वेड्यांनो, भारताने आपली ताकद काय दाखवली तर या ठिकाणी जेवढे ड्रोन आणि जेवढे क्षेपणास्त्र पाकिस्ताननी पाठवले, एकही भारताच्या जमिनीला स्पर्श देखील करू शकला नाही. हवेतच ते सगळे तहस नहस करण्याचं काम हे भारताने केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आजपर्यंत आपण पाक व्याप्त काश्मीर ऐकत होतो. पाक व्याप्त काश्मीर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण आज माझ्या लक्षात आलं केवळ पाक व्याप्त काश्मीर नाही आहे, पाक व्याप्त काँग्रेस देखील तयार झालेली आहे. आता काँग्रेसच्या डोक्यावर पाकिस्तानी विचाराने अशा प्रकारचा पगडा केलेला आहे की ऑपरेशन सिंदूरवर देखील बरं तरी आपल्या सेनेनं यावेळी, कारण मागच्या वेळेस त्यांनी विचारलं खरंच बॉम्ब पडले का, खरंच काही झालं का, यावेळी आपल्या सेनेने त्याचं लाईव्ह चित्रणच दाखवून दिलं. त्याच्यामुळे आता कोणी त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकत नाही. आणि जगातल्या मीडियाने सांगितलं, जगातल्या, की पाकिस्तानमध्ये ताकद नव्हती, हिंमत नव्हती आणि म्हणून पाकिस्तानने भारतासमोर घुटणे टेकले आणि सीज फायरची मागणी केली आणि आपण त्या ठिकाणी मोठं मन दाखवून ते सीज फायर मान्य केलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणार आहे. नवीन भारत काय आहे याचं चित्र आपल्या समोर आलेलं आहे. आणि आजचा दिवस तर याकरताही महत्वाचा आहे की मोदीजींनी पहिल्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ दोन हजार चौदाला घेतली, तो आजचाच दिवस आहे. अकरा वर्ष मोदीजींनी पूर्ण केले. अकरा वर्षामध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेला चौथ्या स्थानावर आणण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलेलं आहे आणि लवकरच आपण तिसऱ्या स्थानावर देखील येणार आहोत. आणि म्हणूनच मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पहिल्यांदा आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. शंभर दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या साडेबारा हजार ऑफिसेसमध्ये त्या ठिकाणी सात कार्यक्रम आम्ही दिले, ज्याच्यामध्ये लोकांचे ग्रीव्हन्स संपवणे, लोकांच्या तक्रारी संपवणे, ऑफिसची साफसफाई करणे, लोकांना भेटणे, फील्ड व्हिजिट करणे. आणि केवळ कार्यक्रम देऊन थांबलो नाही, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला मागे लावलं आणि सांगितलं या सगळ्या ऑफिसेसचं मानांकन करा, कोणी किती काम केलंय आणि पन्नास टक्क्याच्या खाली जर काम असेल तर ते ऑफिस नापास समजलं जाईल. अशी शर्यत लागली. मोठ्या प्रमाणात काम चालू झालं, हजारो टन कचरा त्या ठिकाणी निघाला, लोकांचे थांबलेले कामं, तुंबलेले कामं हे शंभर दिवसामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम झालं. लगेचच दीडशे दिवसाचा कार्यक्रम आपण दिला. या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अनेक गोष्टी आहेत, पण एक महत्वाची गोष्ट आपण काय करतोय, ई गव्हर्नन्स. ई गव्हर्नन्सचा अर्थ काय आहे? आपलं स्वप्न आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याच व्यक्तीला कुठल्याच कामाकरता सरकारी कार्यालयामध्ये जाण्याची आवश्यकता पडू नये. सगळ्या गोष्टी त्याला ऑनलाईन मिळायला पाहिजेत. अर्जही ऑनलाईन, पैसेही ऑनलाईन आणि त्यातनं पाहिजे तो दाखला देखील ऑनलाईन. आणि एवढंच करून आपण थांबत नाही आहोत, या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सॲपवर देखील आणतो आहोत. म्हणजे व्हॉट्सॲपवरनं पाचशे सेवा हळूहळू आपल्याला प्राप्त कराव्या करता येतील. कोणालाही कार्यालयात जायची गरज पडणार नाही, कोणालाही चिरीमिरी द्यायची गरज पडणार नाही, कोणालाही फाईल थांबवण्याची गरज पडणार नाही. आणि याचा पुढचा टप्पा, बांधकामामध्ये ज्या फायली आहेत त्या मंजूर झाल्यानंतर एखाद्याचा नकाशा जेव्हा मंजूर होईल त्यावेळेस त्याला एक रिसीट मिळेल आणि त्या रिसीटवर लिहिलं असेल त्यांनी अर्ज केल्यापासनं कोणाच्या टेबलवर किती वेळ ती फाईल थांबली, अशा प्रकारची रिसीट पण त्याला मिळेल. म्हणजे झारीतले शुक्राचार्य कोण आहेत हे देखील आपण या ठिकाणी शोधून काढणार आहोत.
खरं म्हणजे पारदर्शी प्रामाणिकतेने मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण सरकार चालवतो आहोत. आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे, आपलं ही जी कारकीर्द आहे या कारकिर्दीचं आपलं ब्रीदवाक्य काय आहे, तर आपल्याला मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करायचं आहे आणि त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात नदी जोडचे कामं आपण हातामध्ये घेतो आहोत. जवळजवळ एक लाख कोटी रुपयाचे नदी जोड प्रकल्प हातामध्ये घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात पाणी पोचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. आपल्याला माहिती आहे, बाभळी प्रकल्पाला आपण सातशे एकाहत्तर कोटी रुपये दिले, उनकेश्वरसाठी दोनशे बत्तीस कोटी रुपये दिले आणि आता इतक्या वर्षानंतर लेंडीचं गॉज फिलिंग देखील आपण सुरू केलेलं आहे. तोही प्रकल्प पूर्ण करण्याचं काम हे आपलं सरकार या ठिकाणी करत आहे. आणि एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये जालना नांदेड आपला जो समृद्धी महामार्ग आहे, अशोकरावांनी त्या ठिकाणी सूचना केली होती आणि तो समृद्धी महामार्ग आता आपण पूर्ण करणार आहोत. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं काम आपण पूर्ण करतो आहोत. नांदेडमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जी रेल्वेची कामं थांबलेली आहेत त्यालाही गती देण्याचं काम आपण करतो आहोत.